नमस्कार, आता आपली झाली आहे सुरुवात. पहिलाच घाणा मंचुरियनचा आपण सोडलाय, शून्यापासून सुरुवात. माधुरीने पण लायटर लावलंय. स्टार्ट झालं, स्टार्ट. आज क्लायमेट मस्त आहे ना? थंड आहे, थंड आहे. सूप लवकर गरम कर, फ्रँकी वगैरे तयार सगळं फटाफट. आता आपले येतील कस्टमर फटाफट.
मंचुरियन चिली आणि मंचुरियन आहे आणि नूडल्स मंचुरियन आहे.
माधुरीच्या फ्रँकीला सुरुवात. ग्रेव्ही झाली आहे. पहिले कस्टमर आपले स्टार्ट. असा असा असा. नंतर हे बघा, आता ही हिला आम्ही सीता गीता बोलतो. ही खास कुठून आली आहे? ठाण्यावरून. आता इथे राहायची पहिली, आता ठाण्यावरून मंचुरियन खायला आली आहे. कसे वाटले मंचुरियन?
एक नंबर होता.
आहे ना? मग तू ठाण्यावरून येते इकडे खायला?
आम्हाला आवडतो ना म्हणून आम्ही खातो.
पहिले इकडे राहायचे म्हणून इकडेच खायला.
डेली डेली, आता महिना महिना आहे.
हां, आता ठाण्यावरून अपडाऊन करत येते. मी हिला सीता गीता नाव ठेवलं. ही सीता आणि पाटी गीता सेम दिसतं. आम्ही नावं ठेवलेली कस्टमर सीता गीता.
बेस्ट नाव आहे.
चल, तू आलीस, अशीच भेट देत राहा.
नाव स्नेहा पण काय. हा हा.
बस.
मला पण एक ठेवा माझ्याकडे काय.
फोनपेवर 30 रुपये मिळाले.
आई आली बस, भरपूर दिवसांनी आली ना?
भरपूर दिवसांनी आले.
हा बाबू आपल्याकडे रोज येतो. आज काय पाहिजे तुला? काय पाहिजे? सूप आणि मंचुरियन चिल्ली पार्सल ना? हा येतो रोज खायला येतो आपल्याकडे. लहानापासून येतो आहे ना?
घरच्यांना आवडली, जगाला आवडली. खूप टेस्टी भजी आहे एकदम.
Thank you.
चविष्ट आहे एकदम मस्त.
लाईव्ह कमेंट केली आहे मामाने आपल्याला आज.
काय नाव आहे?
हेलकर Shree Foods.
साहेबांची कुठला गाव कुठला?
कोलाड गाव, कोलाड हे Shree Foods.
Shree Foods Helkar साहेबांची भजी फुल टेस्टी आहे. घरच्यांना आवडली, आम्हाला आवडली, पुऱ्या दुनियाला आवडली, त्यामुळे गर्दी आहे.
हे दोन प्लेट दादाचेच आहेत ना?
Thank you. कोणाची स्लो मोशन बोलतो? डोंगरीची. दीदी नेहमीच यायची, दादा पण नेहमीच येतोय. कसे वाटले?
मस्त मस्त.
मस्त, छान. डोंगरीवरनं त्यांना वेळ भेटेल तसे येतात. ताई पण नेहमीच येतात. सगळे सगळे जुने कस्टमर लहानापासूनचे. आवडतंय ना? चांगलं आहे ना? काय फरक नाही ना? हा याने पाठ केली. हा हा आंबेवाडीचा राजा एकदम छावा, याने पाठ केली आहे. हा, घे सगळे आपले. हा लहानापासूनचे आपले कस्टमर आहेत आहे. आणि हा आपला बिझनेसमॅन यांचा मुलगा आहे. आपण लहानापासून येतात ते सगळे आपल्याकडे. Gravy Manchurian parcel, Manchurian cheese gravy. आणि हे दादा Manchurian cheese bhel. Okay, Manchurian cheese bhel. Okay, तर फायनली आता आपलं सगळं संपलं. साई क्लासवरनं आला धावत मदत करायला. माधुरी वाइंडअप करते. आता आपण जरा घरी डबे ठेवायला. संपलेलं आहे. Thank you Sai.